Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
रुंझा प्राथमिक आरोग्य केंद्र रुंझा येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान कार्यक्रमाचे आयोजन. रुंझा गावातील प्रतिष्ठित व्यक्ती सरपंच श्रीमती प्रांजली मेश्राम, उपसरपंच इम्रान तिघाले, पोलीस पाटील श्री सतीश राठोड या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात चाळीस गरोदर मातांची आरोग्य तपासणी करण्यात आली. वीस स्तनदा मातांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तीस बालकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. आठ संशयित क्षयरुग्णांची आरोग्य तपासणी करून एन I entry करण्यात आली. स्त्रियांचे बीपी, शुगर तपासणी करून औषधी देण्यात आल्या आणि आरोग्य सेवा दिली. रुग्णांचे कॅन्सरकरिता मुख्य तपासणी करण्यात आली. किशोरवयीन मुलींचे आरोग्य तपासणी करून आरोग्य शिक्षण देण्यात आले. लाभार्थ्यांचे आयुष्यमान गोल्डन कार्ड काढण्यात आले. सर्व लाभार्थ्यांचे S N S P A ॲपमध्ये एंट्री करण्यात आले. एकवीस लोकांच्या डोळ्यांची तपासणी करण्यात आली. स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर संध्या जिल्हेकर, बालरोगतज्ञ डॉक्टर प्रफुल्ल सिडाम, नेत्रचिकित्सक डॉक्टर मून यांच्याद्वारे तपासणी करण्यात आली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर टाटर सर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भंडारे सर, सर्व आरोग्य कर्मचारी, आशा गट प्रवर्तक, सर्व आशा सेविका उपस्थित होत्या. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.